अ, नमस्कार, अ, कोकणधारा पेजवर अ, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ करण्याचं एक अ, खूप अ, संतापजनक आणि धक्कादायक कारण आहे. कारण असं आहे की आत्ताच आलेल्या बातमीनुसार अ, सिंधुदुर्गातील ज्याला फुफ्फुस म्हटलं जातं, मी म्हणेन महाराष्ट्राचं फुफ्फुस ज्याला समजलं जातो, असा सिंधुदुर्गातील इको सेन्सिटिव्ह झोनमधून दोडामार्ग तालुका वगळण्यात आलेला आहे. आत्ताच अ, ऑगस्टमध्ये अधिसूचना जाहीर झाली होती. त्यामध्ये सावंतवाडी, कुडाळ, देवगड, वैभववाडी, कणकवली अशा तालुक्यातील जवळपास दोनशे गावांचा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये समावेश करण्यात आला होता. मात्र संतापजनक आणि धक्कादायक बातमी अशी आहे की अ, दोडामार्ग तालुक्यातील एकाही गावाचा, म्हणजे पूर्णपणे दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यात आलेला आहे. दोडामार्ग तालुक्याचा ज्यावेळी आपण विचार करतो, सिंधुदुर्गात कुठेही न भेटणारे बायोडायव्हर्सिटी, पशुपक्षी, निसर्गातील अ, बऱ्याच अशा वनस्पती आहेत ज्या फक्त दोडामार्ग तालुक्यातील पश्चिम घाटातील दोडामार्ग तालुक्यात आपल्याला भेटतात. एका बाजूला गोवा, एका बाजूला कर्नाटक अ, आणि एका बाजूला सिंधुदुर्ग अशा सीमेवर असणारा हा आपला दोडामार्ग तालुका बायोडायव्हर्सिटीने संपन्न समजला जातो. अनेक पक्षीतज्ज्ञ म्हणा किंवा निसर्गतज्ज्ञ दोडामार्ग तालुक्याला भेट देत असतात, कारण महाराष्ट्राच्या पाठीवर कुठेही न भेटणारी जैवविविधता आपल्याला दोडामार्ग तालुक्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये भेटते. मात्र बातमी अशी आहे की इको सेन्सिटिव्ह झोनमधून दोडामार्ग तालुक्यातील एकही गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. अतिशय संतापजनक गोष्ट आहे, कारण एक उदाहरण घेऊया, ते म्हणजे झोळंबे गावातील जवळपास तीन चार वर्षापूर्वी लँडस्लायडिंगची घटना झालेली आहे आणि त्याचं प्रमुख कारण होतं म्हणजे नैसर्गिक झाडांची झालेली जंगलतोड आणि पाण्याचे नैसर्गिक जे प्रवाह होते त्यांचा बदललेला मार्ग. ह्याचं मुख्य कारण होतं म्हणजे डोंगर खचून बऱ्याच अ, जवळपास चार ते पाच घरातील लोकांना स्थलांतरित व्हावं लागलं होतं आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे अ, जंगलतोड आणि नैसर्गिक पाण्याच्या प्रवाहाचे बदललेली दिशा जे सी बी यंत्राच्या सहाय्याने, हे प्रमुख कारण होतं. इको सेन्सिटिव्ह झोन घोषित झालेल्या भागात आपल्याला गौण खनिज, मायनिंग, क्रशर, जंगलतोड, जमिनीचे अनलिगल व्यवहार आपल्याला करता येणार नाही, करता येत नाहीत. हा इको सेन्सिटिव्ह झोनचा खूप मोठा फायदा आहे आणि हाच फायदा डोळ्यासमोर ठेवून दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यात आलेला आहे. खूप धक्कादायक बातमी आहे, कारण दोडामार्ग तालुक्याला एवढी निसर्गसंपत्ती दोडामार्ग तालुक्यात असलेला त्याचा समावेश इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये एकाही गावाचा करण्यात आलेला नाही. ही अतिशय संतापजनक आणि धक्कादायक बातमी आहे. फक्त आपले मायनिंगचे संबंध किंवा मायनिंगचं मायनिंग डोळ्यासमोर ठेवूनच दोडामार्ग तालुका या इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यात आलेला आहे, हे प्रमुख कारण आहे. अतिशय खूप संतापजनक गोष्ट आहे, कारण इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये जर दोडामार्ग तालुक्याचा समावेश केला गेला नाही किंवा तो केला भविष्यात जर तो वगळण्यात आला किंवा तो भविष्यात जर केला नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग मायनिंगच्या सावटाखाली असेल. कारण ज्या भागात नैसर्गिक संपत्तीची पूर्तता झालेली असते किंवा ज्या भागात नैसर्गिक संपत्ती आपल्याला सर्वाधिक आढळते त्या भागात नैसर्गिकता खनिज संपत्ती असते. यासाठी कुठल्याही शास्त्रज्ञांची किंवा त्यासाठी संशोधनाची गरज नसते. ज्या भागात जैवविविधता जास्त असते त्या भाजा भागात किंवा त्या जमिनीत खनिजांची भरमार असते. एक साधं सोपं गणित आहे आणि हेच गणित आपल्याला आता पाहायला मिळतं आहे. दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह झोनमधून वगळण्यात आलेला आहे. अतिशय संतापजनक गोष्ट आहे. यामागे कोणती कारणं आहे ते सर्वांना माहिती आहेतच, पण याला विरोध करणं किंवा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये दोडामार्ग तालुक्यातील जी नैसर्गिक जैवविविधतेने नटलेली जी गावं आहेत ती इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आणणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी लढा उभारणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.